नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही चालू आहे आमच्या एका फॅनच्या घरी जेवण करण्यासाठी. ऍक्च्युली त्यांचा आग्रह एवढा होता की मला जावंच लागलं. म्हणजे अं, आमच्या ताईकडे जाताना, जिंती गावाला जाताना मध्ये जो भिगवणच्या पुढे डिक्सरचा पूल पडतो त्या ठिकाणी ते राहतात, अं, मच्छीमारी वगैरे करतात आणि खास त्यांनी मासे खाण्यासाठी आम्हा सगळ्यांना परिवाराला बोलवलेला आहे. अं, म्हणजे ताईच्या तिकडे जात असताना नेहमी आम्ही त्यांच्याच घरापुढं जातो आणि ते म्हणजे चांगले आपले व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, फॅन आहेत आणि प्रत्येक वेळी त्यांचा आग्रह असतो की तुम्ही आमच्या घरी या या या. पण मला काय जाण होत नाही. आज अं, म्हणजे बऱ्याच वेळा दहा बारा वेळा बोलवलं असेल, पण परत मलाच कसं तरी वाटायला लागलं की ते एवढा आग्रह करतात त्यांना आपण जात नाहीये. त्याच्यामुळं आज अं, खास वेळ अं, नव्हता तरी वेळ काढून मी त्यांच्याकडे चाललोय, कारण काल मी ताईकडे गेलतो आणि त्यांनी नेमकाच ब्लॉग बघितला ताईकडे गेलेलं. त्यांनी म्हटलं येताना या, म्हणलं येताना नाही वेळ भेटणार. अं, सकाळ सकाळ आलो ना आम्ही अं, बिना आंघोळी पिंगोळीच. मग आता पुन्हा संध्याकाळी पाच वाजता सगळ्या गोष्टी आवरून आम्ही चाललोय अं, भिगवणला, भिगवणच्या पुढं डिक्स पुलावरती. तर माझ्या बरोबर आहे पूजा, अं, शंभू नाही आहे, सागर आहे आणि कृष्णा आणि पिवळे, आम्ही तिघच जण आहे. आणि येताना अं, किसन पण येणार आहे पाठीमागून, त्याला थोडंसं काम आहे, त्याला पण बोलवलंय. तर अं, चला जाऊया आपण, बघूया फॅन कसे आहे, तुम्हाला पण त्यांची गाठ घालून देतो. आणि मच्छी स्पेशल त्यांनी खाण्यासाठी बोलवलं, तर कशा पद्धतीचे मासे बनवतात ते मला त्यांनी आवर्जून सांगितलं की आम्ही जे मासे बनवतो किंवा खेकडे वगैरे बनवतोय कशा पद्धतीचं बनवतो, वेगळ्या पद्धतीचं, तुम्ही नक्कीच अं, एकदा याचाल तर परत परत याचाल, म्हणजे एवढी चविष्ट पद्धतीचे मासे बनवतात. तर चला म्हणलं खरंच जाऊया, गाठबीट घेऊया, खाऊया, आणि तुम्हाला पण सांगतो आणि दाखवतो पण, आणि नदीच्या किनारी फिरू पण आपण, कारण संध्याकाळी आता पाच वाजून गेले तर सनसेट चांगला भेटेल आपल्याला पाण्याच्या कडेला. नावात पण फिरू, मासे पण खाऊ आणि एन्जॉय पण करू. सो let's go, direct भेटूया आता आपण लोकेशनला. चला.
सुरक्षित.
फायनली मित्रांनो मी पोहोचलोय बघा डिक्सर पुलावरती त्यांच्या घरी, आणि हे मासे तोडतात ते आपले मित्र आहेत. झाले का? <laughs> लयच बारीक गवती हो आजकाल.
आता वातावरण बघूनच.
होय.
हा.
पूजा बऱ्याच दिवसातून नावात बसते, कारण अं, आम्ही एकदा लास्ट टाइम बसलो होतो, अं, गाण्याचं शूट होतं त्यावेळेस, आणि आता त्याच्यावरती आता त्यावेळेसच बसली होती ना पूजा?
दांडा दांडा आधी.
कधी?
तू कधी बसली होती नावात?
आपण याला तो मध्ये व्हिडिओ शूट केला नाही का पार्टीचा?
हा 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 पिऊ होते ना?
हा, तेव्हा
हा, पण वर्ष झालं असेल त्याला
ती होती घ्यावं.
हा, पाणी खाली गेलं, कुठंच काय नव्हतं.
पार्टीचा व्हिडिओ शूट केलेला. तर आता आपल्याला सुनील भाऊ जाणार आहेत घेऊन मध्ये तिथं. कुठं कुठं जायचं आपण? कुठं जायचं?
मधोमध.
मधोमध <laughs> सूर्य आहे तर चला, बायकोला लय भ्या वाटतं.
काय नाही.
तुम्हाला यायचं?
बाई, तसल्या व्हिडिओ बघितल्या.
हम्म. बसा, बसू का?
हो.
तिथं ते आधी
हा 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 हा
खाली बस.
इथं इथं बस. बसा.
यू.
अयो.
नाही त्या जागेवर, हाय त्या जागेवर बस.
दगड आहेत का इथं? इथं बसा.
सागर इथं बस.
थोडी जरी रिॲक्शन.
पिऊ थांब थांब, इंजिन तिकडे न्यायचंय.
ए यार, ती कोणीकडे तू धरतोय हातात?
आय शपथ, कुठं
न काय ती चावतो गोडा माघारी जाऊ तोंड करू
गोडा चावतो.
चावतोय.
तर आता इंजिन ऑन केलंय आणि आता चला आपण नदीमध्ये फिरूया. पिऊ तुला कुठं नेऊ?
ए खाली बस.
थांब थांब थांब, आम्हाला जाऊ दे पुढं. तर हिला हिला इथं
हल्लो हल्लो जा, हल्लो हल्लो. अरे तू
तिकडून आलो बी.
ए, तिकडून आले.
होय,
त्याला जाते
अशीच बारामती पर्यंत जाते का बघा बरं.
स्पीड एवढा, स्पीड एवढा. हे नाव पण तशीच पळणार लोक. हे नाव असंच पळणार. स्पीड आहे का कसा?
होय, आव चुकून फुटल्या.
उभं राहिली. सागर इथं असतं शूटिंग कर, पूजा उभा राहतो. पूजा तुला कसं वाटतंय इथं येऊन?
भारी वाटते पाण्यात.
नाही प्रत्येक ठिकाणी तुला बाहेरच वाटत असं, पोरीला धर नाही तर पडल ती.
नाही.
हा हा हा. आणि पाण्याच्या मधोमध आहे आपण आता सध्या. बघ चारी बाजूला पाणी आहे आणि मध्यभागी आहे.
मध्यभागी.
So how's it feel?
चला पटकन तिकडं कडला.
चला पाटके ना तिला धर. ए पिऊ नको, कडल जाऊ नको, कडल जाऊ नको, कडल जाऊ नको, नको बाबू कडल जाऊ नको, जाऊ कडल.
पाणी पाणी.
चला चला जाऊ. पाणी पाणी हा, कमी पाणी नाही बाई ते.
हा पाणी.
हा चला पक्षी बघू आता. तर आता आम्ही नदीत फिरून आलोय रिटर्न. हे बघा इथं पक्षी कसला बसलाय. तर आपल्याला जायचं इकडं आता. ह्या चापून, चापूच म्हणतात ना ह्याला, चापुनी थो. हा तर तिकडं तिकडं जायचं या थोडं माग सर. ओकेच. हळूहळू नाव आपल्याला कडाला न्यायची या चापूच्या द्वारे.
काय म्हणतात डक.
शंभू राजे पण आलेले आहेत आणि किसन पण आलाय.
बोटवर आहे. तो तिकडे दिसली का?
आ?
ती काय त्या कडेला गेली.
चला लय लांब गेले. बोट मध्ये फिरून झालं. आता आम्ही सुनील भाऊच्या घरी बसलेलो आहे सगळेजण. बघा हे त्यांचं घर आहे. इथं असं रोडच्या कडेलाच आहे डिक्स पुलावरती. आणि स्वतः हातरून कशाला टाकतंय. घरामध्ये मालिका चालू आहे. ही त्यांची मम्मी आहे आणि इकडं बाजूलाच नदी आहे.
हा.
आणि आता शंभू पण आलाय. शंभू आणि किसन आता पाठीमागून आल्यात. आता मस्तपैकी बघूया, जेवण करूया आपण आणि निघूया बारामतीला. आता आई आल्यात.
मा
ओके,
हा थांब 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 हा एक भरून आण. कसं बसायचं कळना. शंभू ताट ताट सांभाळ.
कमी आलाय.
थांब त्यांना मामा आल्यावर.
फायनली जेवण करण्यासाठी बसले आणि जेवणाचं म्हणजे एवढा भारी वास येतोय, म्हणजे खूप स्मेल खूप छान येतोय. त्याच्यावरून समजते की क्वालिटी मस्त असणार आहे हॉटेलपेक्षा तरी.
हम्म.
तर हा त्यांना बोलू की ओ सुनील भाऊ, सुनील भाऊंना पण या ना.
बोला.
चपाती पाहिजे, चपाती पाहिजे बाबा.
चपाती चपाती बाबू तिला तिला हे दे ना जरा, मिठा मिठाच काढून दे ना.
ओके ओके, नाही काय अडचण.
हम्म?
खा, भाकर बुडून खा.
थांब.
बसा की तुम्ही पण जेवायला. नको नको अहो बसा की तुम्ही.
अहो सागर गणेश असतो आम्हाला ना जेवता येत.
का
ते एका जुटीने समज जेवतो आम्ही ना.
अरे आज आजच्या दिवस आमच्या संग जेवा.
हो. नाही नाही, असू दे, काय नाही अडचण. मला अजून थंड आणा जायचं ना.
काय
<laughs> थंड घेऊन येते की.
हा धर. पिऊ.
करा चालू.
बर बर.
बघा बरं, आता पप्पा जेवते तिथं.
मास्क कसं झालं कृष्णा?
लय छान.
का खाल्लं नाही तू?
खाल्लं ना.
वा मित्रांनो, जेवण खूपच चांगलं झालंय. आता पोटाच्या वर काय बांधू शकत नाही, त्यामुळं पोट भरोस तर खातो. कट कर. सागर पोट भरलं का?
या.
एक मासा राहिलाय, काय कर माहिती का, हळूच माग पुढं सर थोडस.
हा, थोडं
हा थोडं माग पुढं इकडं तिकडं वर एक चक्कर हाण आणि तेवढा मासा राहिला तेवढा खाऊन टाक.
मला बशींच ध्यान झालं.
कारण मित्रांनो मासा एवढं भारी झालंय ना, पण खाता तरी किती खाता या बघा. आम्हाला जेवढं दिलं होतं तेवढं सगळं संपवलं इकडं तुम्ही बघताय.
भाजी आणू का?
नाही नाही नको नको, अहो लय जेवढं दिलं तेवढं सगळं संपवलं.
आलंच तवर अजून त्याला पण मागं पण.
हो.
लय भारी झाल्यात मासा, खतरनाक.
तिखट झाले का?
नाही नाही, बरोबर मापात व्यवस्थित.
तिकड नाही झालं, मापात झाले तर.
होय ना.
हा ते असं फुसफुस केल्याशिवाय मासा खाल्ल्याचा फील येत नाही.
हा, हा.
<laughs> कसा करतोय शेवटी बघितला.
आपल्या समजा घरगुतीच ना हे.
मसाल्यातले लय भारी झालते मासे.
होय ना.
मसाल्यातले, ह्यातलं नाही काय एवढं वाटलं, मसाल्यातले लय टॉप.
हा, ते कडक ना. होय होय का, मसाल्यात ना?
ते मसाल्यातले मसाल्यातले लय टॉप.
हा.
बाकीचं पण चांगलं आहे, फक्त मसाल्यातले लय भारी वाटलं.
होय ना.
बांधर आहे बाहेर.
काय वापरलं होतं काय माहिती.
आता आपण घरी जाणार आहे. चला घरी जाऊ.
घरच्यालाच माहीत असणार.
जाताना वहिनीला विचारून घे.
आता पप्पा उठलं, साधायला चाललं.
चला.
चल चला, आपला व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंट करू. अं, अजून झाला काय आज शूटिंग करतोय.
शूटिंग करताय.
आ, चालू कॅमेरा, चालू कॅमेरा.
तुझ्यावर फोकस आहे.
खान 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 आवाज काढी आवाज काढ.
शूटिंग खाना आवाज एक शूटिंग चालू थी.
होय, मला माहितच नाही.
<laughs> बताई नहीं था.
शंभू, तुला माहिती का शूटिंग चालू होती?
<laughs> अभी तुझे पता नहीं था.
हा, पोलीस भात्यातला.
व्हिडिओवर
फायनल मित्रांनो, मच्छी वगैरे खाल्लेली आहे, नदीमध्ये फिरून झालेलं आहे आणि आता त्यांच्या फॅमिली बरोबर गप्पा मारते पूजा. मी पण इकडे गप्पा मारतोय. ह्यांचे सगळे भाऊ बंधू आहेत, तर ह्यांची टोटली फॅमिली खूप मोठी. जेवढं पण इथं तुम्हाला घरदार दिसतं सगळे ह्यांची एकत्र एकत्र कुटुंब आहे. आणि हे आहेत सुनील भाऊ आणि हे त्यांचे भाऊबंद. हा भाचा आहे ना? हा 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 भाचा, सागर, गणेश, सगळे भाऊ भाऊ आहेत.
ही बाचाई सागर ती गणेश.
अं, तर चला, खूप छान वाटलं. मासे वगैरे खूप छान होते. ताईंना सांगा. <laughs> कुठे गेले ताई?
प्रियंका, हे हा बाई आहे वहिनी ही.
हा, कुठे या? कुठे गेल्या ताई? प्रियंका ताई, या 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 या, एकदा हाय करा आमच्या ऑडियन्सला. ओके. यांनी मासे बनवलेत, खूप छान मासे बनवले तुम्ही, एकदम मस्त. त्यातल्या त्यात मला मसाल्याचे मासे खूप आवडले. आ कोणी? हो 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 नाही नाही, आहेत आहेत, सगळेजण आहेत. तर मस्त हसून खेळून नदीच्या कडेला यांचा एन्जॉय चाललेला असतो या. छान वाटलं. कधीतरी रोजच्या कामातून असा वेळ काढून जसं आपण फिरायला जातो त्याच टाईपमध्ये आज एन्जॉय करण्यासाठी मी यांच्याकडे आलो होतो. नदीतला तर तुम्ही व्हिडिओ बघितला आणि अजून बघूया नेक्स्ट टाइम. <laughs> तर चला, आता जायचं आपल्याला बारामतीला घरी. बराच उशीर झाला, घरी आहे ना आप्पा दोघेच इथं. पूजा, यायचं का राहायचं? मला तर तू ह्यांच्यातलीच आता मिसळून मिळून मिसळून दिसायला लागली, बहिणी बहिणी असल्याने दिसायला. <laughs> हे काय सगळे <laughs> त्याला लय नादी लागले आल्यापासून.